जनतेच्या मनात याचं एक स्थान आहे असं असताना कोणीही मारामाऱ्या करणं अतिशय चुकीच आहे आणि मी याला विधानमंडळाचा गलथान कारभार गलथान सुरक्षा व्यवस्था यालाही इथं आमदारांना यायला जायला जागा नाही योग्य लोक इथं येतात खरं तर कोणाचं काम असलं कोणी सिरियसली आलं तर तेही समजू शकतो नव्वद टक्के लोक त्यांचं काहीच काम नाही फक्त फोटो काढण्यासाठी येतात म्हणून हे सगळे मंडळी थांबवली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं नैतिकदृष्ट्या अशा पद्धतीनं या ठिकाणी मारामारी करणं कोणी हे चुकीचं आहे अतिशय दिशेदार आहे नुकताच जनसुरक्षा कायदा काढण्यात आला आणि तो पारित झाला तर आता हा जनसुरक्षा कायदा कोणावर लावण्यात येणार आहे कोणावर लावण्यात येणार आहे ही अनामारी काय वेगवेगळ्या पक्षाचे असले वेगवेगळ्या विचाराची असले तरी होत नाही कारण ठीक आहे विचारानं लढू ना आपण एकमेकांशी अंगावर हात उचलणं हे चुकीचं आहे त्यांनी कोणी उचललं असेल जे कोणी त्याला प्रोत्साहन देत असेल त्यांच्यावर कधी त्यांना अटक झाली पाहिजे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे कायद्याचं राज्य आहे असं म्हणता येईल काय कायद्याचं राज्य असतं तर असं घडलंच नसतं गीचंद पडळकर आणि आव्हाड हे एकमेकांवरती शिव्या देताना दिसतात आहे आणि आज हाणामारी होते आणि हा जे दृश्य आहे आजचं पूर्णपणे फ्री स्टाईल झालं आणि शेवटचा दुसरा दिवस आहे तर अशा मध्ये काय निघणार आहे विधानसभा विधान परिषद सदस्यांनी सुद्धा एकमेकावर बोलू त्यांनी कोणी आरणावारी केली मी पुन्हा एकदा सांगतो की यांच्यावर विधिसर कायदेशीर कारवाई केली पाहिजे त्यांना अटक केलं पाहिजे आणि त्यांना या विधान भवनाच्या प्रतिसादात ही येऊ नये अशा प्रकारची बंदी जी फ्री स्टाईल झालेली आहे तर ते काय विचारपूर्वक झाली होती काय ते विचारपूर्वक झालं होते हो था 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 का आजची जे फ्री स्टाईल झाली एकमेकांना घोषणाबाजीवरून झाला मंगळसूत्र चोरांच्या म्हणून जितेंद्र आव्हाडांनी जी घोषणा केली जे गोकुशन पटळकर आहे त्यांच्यावर काही वर्षापूर्वी राजकीय कार्यकर्ते होते नव्हते मला माहिती नाही तो अशा पद्धतीनं काही चोरीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला होता आता तो न्यायालयात सुटले नाही सुटले मला माहिती नाही पण त्यांच्यावर अशा प्रकारचा गुन्हा दाखल आहे पोकरा अंतर्गत असलेला माणूस थोडी बाहेर असतो

किसी ने भी थोड़ा होगा जिसने उसको इसमें सौभाग्य है उसमें हर आदमी कानूनन कार्रवाई करने तो करना पड़ेगा। जिसको तो मंदिर माना जाता है वहीं पर इस प्रकार के फ्री स्टाइल होते हैं क्या बताना चाहेंगे मेरे गोपी चंद पडोलकर इन पे कोई ऐसा गुना ऐसा क्राइम दाखिल है पुराना उसमें वो छोटे भी होंगे नए छोटे होंगे मुझे पता नहीं लेकिन उनका ऐसा गुण ना है सर विधानसभा को एक मंदिर माना जाता है और इसी मंदिर में इस प्रकार के फ्री स्टाइल की घटनाएं होती है ये तक कितना कारगर है इस महाराष्ट्र के लिए जो मानते नहीं होंगे वो करते होंगे हम मानते हैं इसको तो